राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची महत्वाकांक्षी योजना असलेली जलयुक्त शिवार योजना या योजनेतून महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होणार आहे. तसेच कृषी क्षेत्राचा विकास होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही महत्वाकांक्षी योजना असल्याने आता विकासाची गंगा गावागावात वाहणार आहे.
महायुती सरकारनं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्वाकांक्षी जलयुक्त शिवार ही योजना आणली आहे. या योजनेचा फायदा तब्बल एक लाख शेतकऱ्यांना झालाय. या अनोख्या सिंचन योजनेमुळे महाराष्ट्राची पाणी टंचाई कमी होण्यास मदत तर झालीच, त्याशिवाय भूजल पातळीत देखील वाढ होऊन विहिरी आणि तलावाचीही पाण्याची पातळी वाढली आहे. जलसंधारण प्रकल्पामुळे रोजगाराची संधी निर्माण करण्यात महायुती सरकारला यश मिळालंय. शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी या शेततळ्यांमुळे मिळाल्यानं त्यांच्या कृषी उत्पादनात वाढ झाली आहे. नद्या, विहिरी, तलाव भरून वाहतील, यामुळे शेती आधारित उद्योग व्यवसायात भरभराटीला येऊ लागली आहे. शेती व्यवस्थेचा कायापालट होईल हाच एक ध्यास घेऊन महायुती सरकार महाराष्ट्रात जलयुक्त शिवार योजना राबवत आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही महत्वाकांक्षी योजना असल्याने राज्याच्या ग्रामीण विकासाची गेम चेंजर योजना ठरली आहे.
नमस्कार, मी सुभाष बनकर, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत नादरपूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. केंद्र सरकारच्या जलशक्ती मंत्रालय आणि महाराष्ट्र शासनाच्या जलयुक्त शिवार अंतर्गत नादरपूर येथे पाझर तलाव क्रमांक एकचे संवर्धन करण्यासाठी आम्ही लोकसहभागातून तळ्यातील गाळ काढून त्यामध्ये दोन हजार फूट लांबीची चारी खोदली आणि दहा फूट खोल आणि पाचशे मायक्रॉनची पन्नी टा टाकून तलावाचे संवर्धन केलेले आहे, ज्यामुळं तलाव फुटण्याच्या साठी मदत झालेली आहे आणि त्या तलावातील गाळ काढल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये मोफत गाळ टाकून त्यांच्या जमिनी सुपीक झालेल्या आहे आणि पर्यायाने तलावाची साठवण क्षमता वाढलेली आहे, ज्यामुळं तलावाच्या साठवण क्षमतेमुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या विहिरीचे पाणी वाढलेले आहे आणि गावाला टंचाई मुक्तीच्या दिशेने वाटचाल करता आली आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी नादरपूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथला रहिवासी असून आमच्या इथं जलसंधारण जीवन याचे कामं झाले असून त्या कामाचे आज बरेचसे फायदे लोकांना दिसून येत आहे. उदाहरणार्थ असे की ते पाझर तलाव क्रमांक एकमध्ये जे खोलीकरण झालेले आहे त्या खोलीकरणाचा बऱ्याचशापैकी लोकांना तो फायदा दिसून येत आहे. आज रोजी ते ऐंशी टक्के भरले असून सर्व लोक व आजूबाजूचे धरणाच्या आजूबाजूच्या परिसरातील लोक सर्व आनंदित झालेले आहे आणि हे काम झाल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक ग्रामपंचायतचे व शासनाचे मनपूर्वक आभार व्यक्त करत आहे. धन्यवाद.